नमस्कार, मी देवदत्त आणि आपण पाहतात महाराष्ट्र A one news. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. उल्हासनगरमध्ये अक्षय शिंदेचा मृतदेह प्रचंड पोलीस बंदोबस्तात दफन. बदलापूर येथील लैंगिक अत्याचार प्रकरणात आरोपी असलेला अक्षय शिंदे याचा पोलिसांनी एन्काउंटर केला असून त्याचा मृतदेह दफन करायला बदलापूरसह आजूबाजूच्या शहरात विरोध होत असतानाच उल्हासनगर येथील शांतीनगर स्मशानभूमीत प्रचंड पोलीस बंदोबस्तात अक्षय शिंदेचा मृतदेह दफन करण्यात आला आहे. यावेळी शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी दफन करण्यास विरोध करून निषेध केला आहे. तेव्हा पोलिसांनी या पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात नेले. दरम्यान भाजपाचे शहर अध्यक्ष प्रदीप रामचंदानी यांना सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पोलीस बंदोबस्तात अक्षय शिंदेचा मृतदेह दफन करण्यात आला आहे. यावेळी त्याची आई, वडील त्यांच्यासह त्यांचे नातेवाईक करमाळा, गुलबर्गा येथून आले असून त्यांच्या उपस्थितीत त्यांचा दफनविधी कार्यक्रम संपन्न झाला. मात्र यावेळी पोलिसांनी स्मशानभूमीत पत्रकारांना जाण्यास मज्जाव केल्याने पत्रकारांनी नाराजी व्यक्त केली आहे.
माहिती काही दिवसापूर्वी ज्या नराधमानी बदलापूरमध्ये जे कृत्य केलं त्या नराधमाचं पोलिसांनी एन्काउंटर केल्यानंतर त्याची बॉडी बदलापूरचे लोक दफन करणारा विरोध करतात, कारण तो बदलापूरमध्ये राहतो आणि बदलापूरचे लोक त्या बॉडीला दफन करायला विरोध करतात आणि ती बॉडी जर उल्हासनगरच्या या पवित्र मातीमध्ये आणून जर दफन करणार असतील तर त्याचा आम्ही विरोध करतो. आम्ही इथे त्यांना ती बॉडी दफन करून देणार नाही.
एकंदरीत आता जो अ, या ठिकाणी खड्डा खणला, काय नेमकी माहिती आहे, कोणी खणलाय, कधी, काय?
नाही, मी पण आत्ताच आलो, मला माहिती मिळाली फोनद्वारे की असा असा विषय इथे होतोय. त्याची माहिती मिळाल्या मिळाल्या मी आपल्या इथे आलो, इथे बघितले खड्डा खोदलेला आहे. तो खड्डा कोणी खोदला, का खोदला, कशासाठी खोदला याची माहिती घेतोय. पण जर त्या नराधमाची बॉडी जर इथं आणून दफन करणार असतील तर त्याचा विरोध आम्ही नक्की करणार.
सर, अशी माहिती मिळते की पोलिसांच्या सांगण्यावरनं हा खड्डा इथं खोदण्यात आलेला आहे.
कोर्टाने सांगितलेलं आहे.
पोलिसांनी कोणी सांगितलं, काय सांगितलं त्याची माहिती घेतो आणि पोलीस जर इथे त्याची बॉडी दफन करत असतील पोलिसांचाही आम्ही विरोध करू.
सरकारमध्ये तुम्ही आहात, अ, उपमुख्यमंत्र्यांनी जबाबदारी घेतलेली आहे की येत्या दोन ते तीन दिवसामध्ये अ, सोमवारपर्यंत अ, दफन होऊन अ, म- अहवाल सादर केला जाणार आहे.
अहवाल सादर करणार कोर्टात.
मात्र तुम्ही सत्तेमध्ये आहात आणि विरोध करताय, हे कितपत योग्य वाटतंय आपल्याला?
सत्तेमध्ये असतानाही ते बदलापूरला राहत होते. बदलापूरची लोक, बदलापूरचे आमदारही सत्तेत आहेत, त्यांनी त्याचा विरोध केला. तो राहतो तिथं ते दफन झालं पाहिजे. उल्हासनगरमध्ये तो राहत नाही, त्याची बॉडी इथं या पवित्र मातीत दफन केली नाही पाहिजे अशा नराधमाची. जर त्यांची भूमिका ती आहे तर आमची भूमिका पण हीच आहे की नराधमाची या मातीमध्ये ती बॉडी दफन झाली नाही पाहिजे.
मात्र बदलापूरमध्ये दफनविधीसाठी जागा नाहीये, त्यामुळे त्या ठिकाणी थोड्या अडचणी येतात सरकारला.
समोर बघा.
अ,
बदलापूरमध्ये जागा आहे किंवा नाही हे आम्हाला माहीत नाही, पण तिथल्या लोकांनी, तिथल्या स्थानिक आमदारांनी विरोध केलाय हे मला माहिती आहे आणि मी त्या बाबतीमध्ये इथे विरोध करतो.